नमस्कार मित्रांनो, आजचा भाजपा हा मोदी आणि शहांचा भाजपा आहे. तो अडवाणी आणि वाजपेयींचा राहिलेला नाही. हा भाजपा म्हणजे या भाजपामध्ये केवळ दोघे जण निर्णय घेतात आणि या निर्णयाची कल्पना तिसऱ्याला कधीही नसते. अक्षरशः त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना सुद्धा मोदी आणि शहा जे निर्णय घेतात याविषयीची पूर्वकल्पना त्यांना सुद्धा नसते. हे वास्तव आता सगळ्या भारताला ज्ञात झालेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. असं असताना सुद्धा की आज महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपचाच मुख्यमंत्री होईल असं जे बोललं जात आहे, अशी सूत्राकडनं जी माहिती मिळते, सूत्रांकडनं माहितीचं जे अंदाज, कयास, सूत्राकडची माहिती असं ज्या आधारे बोललं जातं त्याला कोणता आधार आहे? आणि मुख्यमंत्री म्हणून Devendra fadnavis आता 5 डिसेंबरला शपथविधीमध्ये ते शपथ ग्रहण करतील असं सांगितलं जात आहे, याला आधार तो काय? का केवळ या गोष्टीला आधार आहे की हे केवळ अंदाजाचे पेव फुटलंय आणि जो तो आपापल्या परीनं कयास लावतोय, अंदाज बांधतोय आणि याला वास्तवाचा कसला एक आधार नाही आहे. याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा आजचा जो नवीन भाजपा आहे ना, तो मोदी आणि शहांचा आहे. या दोघांमध्ये जे निर्णय होतात ना ते तिसऱ्याला माहिती नसतात. धक्कादायक आणि अनपेक्षित, अनाकलनीय असे जे निर्णय घेतले जातात ना ते त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना सुद्धा या निर्णयाची पूर्वकल्पना नसते. मग हे आता जे सूत्रांच्या आधारे जी माहिती मिळते आहे, जे अंदाज बांधले जात आहेत, या अंदाजाला आधार तो काय आहे? कारण भाजपनं जे निर्णय घेतलेले आहेत आजपर्यंत 8 नोव्हेंबर 2016ला आज मध्ये म्हणजे रात्री 8 वाजल्यापासनं नोटाबंदी लागू, डिमॉनिटायझेशनचा जो निर्णय घेतला गेला तो कुणालाही कल्पना नव्हती, पत्रकारांना नव्हती, राजकीय विश्लेषकांनाही नव्हती, कुणालाही नव्हती. दोघे सोडून या निर्णय तिसऱ्यांना सुद्धा माहित नव्हता, तिसऱ्या कोणालाही माहिती नव्हता. हे सगळ्यांना माहिती आहे ना. एवढंच कशाला की जो 24 मार्च 2021 ला आजपासून 21 दिवस लॉकडाऊन लागणार आहे, कोरोनामध्ये लॉकडाऊन लावलं होतं आणि कर्फ्यू लावण्यात आला होता, त्याची सुद्धा कल्पना कुणालाही, विरोधी पक्षाला म्हणा किंवा पत्रकारांना म्हणा, अशा कोणालाही जास्तीची काही कल्पनाच नव्हती. उठले आणि त्यांनी तो निर्णय घेऊन टाकलेला होता.
एवढंच कशाला, बघा ना, राजस्थानचे मुख्यमंत्री म्हणून राजस्थानमध्ये भाजपा जिंकले, बहुमतामध्ये भाजपा आलं आणि वसुंधरा राजे शिंदेचं नाव सर्वात मोठं. आता वसुंधरा राजे राजस्थानच्या मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतील, शपथ ग्रहण करतील असं सांगितलं जात असताना तिथे भजनलाल शर्मा, कुणालाही नाव माहिती नसलेलं, कोणत्याही पत्रकारांनी अगोदर छातीठोकपणे असं सांगितलं नव्हतं की भजनलाल शर्मा आता राजस्थानचे मुख्यमंत्री होणार आहेत का सांगितलं होतं? कोणत्याही राजकीय विश्लेषकांच्या तोंडून सुद्धा हे नाव कोणी ऐकलंही नव्हतं. अगदी त्याच धर्तीवर मध्य प्रदेशचा निकाल लागला, बहुमतामध्ये भाजपा आलं, लाडकी बहिणा लाडली बहिणांनी तिथं चमत्कार घडवला, जसा महाराष्ट्रात घडला तसा तिथेही घडला. आणि आता मामा म्हणजे शिवराज सिंह चौहान हे मुख्यमंत्री होतील असं सगळ्यांना वाटत होतं. असं असताना कोण कुठून कसे आले, मोहन यादव यांना मुख्यमंत्री बनवलं. म्हणजे भाजपाची जी धक्का देण्याची परंपरा आहे, जी निर्णय जो माहिती असतो तो केवळ दोघांना माहिती असतो, तो म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोघांशिवाय तिसऱ्यांना कल्पना नसते. आणि आता महाराष्ट्रामध्ये जे सांगितलं जात आहे 132 जागा आहेत, अजित पवार बोलतायत, विरोधी पक्ष बोलतायत, सर्वजण पत्रकार सांगतायत 132 जागा आल्यात आणि त्यातही 5 अपक्षांचा पाठिंबा भाजपला मिळालेला आहे. म्हणजे 137 जागा असलेला भाजपा म्हणजे बहुमताचा जो आधार दिला जातोय आणि आता भाजपचाच मुख्यमंत्री होईल असं सांगितलं जात आहे. परंतु मोदी आणि शहांच्या चिठ्ठीत नेमकं नाव कोणाचं लिहिलंय? भाजपचं आहे की ते एकनाथ शिंदेचं देऊ शकतात, विनोद तावडेंचं देऊ शकतात, एक त्या आपल्या पंकजाताई मुंडे यांचं देऊ शकतात का देवेंद्र फडणवीसांचं नाव तिथं निश्चित झालंय असं कुणीही सांगू शकत नाही. परंतु याला जो आधार सांगितला जातो ना, तो पूर्णपणे भाजपाने जे अंदाज बांधण्याचे जे लोकांच्या जी जो बुद्धी चालत नाही ना पत्रकारांची, ती भाजपानं आतापर्यंत केलेलं आहे. जे कळणार नाही, अनपेक्षित धक्का देण्याची परंपरा भाजपची राहिलेली आहे. बिहारमध्ये किती हे होते आमदार, तरीही नितीश कुमारांना मुख्यमंत्री बनवलंच ना. एवढंच कशाला, महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे पक्ष फोडून बहुमत महायुतीने मिळवलं होतं, त्या बहुमत मिळवल्यानंतर खरोखर एकनाथ शिंदेंना सुद्धा धक्का बसला नव्हता का? एकनाथ शिंदेंना वाटलं सुद्धा नव्हतं की ते मुख्यमंत्री होणार आहेत. 40 आमदाराचा नेता हा मुख्यमंत्री झाला आणि 105 आमदारांचे उपमुख्यमंत्री झालेच ना Devendra fadnavis. म्हणजे इथे आता इथं जे काही आधार दिला जातोय की आता इथं जो मुख्यमंत्री होणार आहेत ते देवेंद्र फडणवीसच होणार आहेत, याला आधार तो काय बहुमताचा. भाजपा म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या मनात काय चाललंय, त्यांच्या चिठ्ठीत नेमकं कोणाचं नाव आहे.
जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, मराठा आंदोलनाचा या महाराष्ट्रामध्ये पुन्हा नंतर ह्या उद्रेक होऊ शकतो. अगोदरच्या पूर्वकाळामध्ये देवेंद्र फडणवीसांना याला फार तोंड द्यावं लागलं होतं. उपमुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना सुद्धा, मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे असताना सुद्धा टीकेचे धनी देवेंद्र फडणवीसच होते. म्हणजे आता देवेंद्र फडणवीसांना जर मुख्यमंत्री केलं तर ते मराठ्यांना डिवचल्यासारखं होणार आहे का? आणि ते भाजप करणार आहे का? नरेंद्र मोदी आणि अमित शहा असं धाडसी पाऊल उचलतील का? का ते या विनोद तावडेवर डाव लावतील का? ओबीसी म्हणून पंकजा मुंडेंना पुढं करतील? याचा अंदाज आज कुणालाही बांधता येणार नाही आणि कुणी सांगू पण शकत नाही. तरीही जे अफवांचं पेव जे फुटलंय की बघा, आत्ताच्या सूत्रांकडून माहिती कळालेली आहे, देवेंद्र फडणवीसांचं नाव निश्चित झालंय आणि आता ते मुख्यमंत्री म्हणून शपथ ग्रहण करणार आहेत. लगेच मुरलीधर मोहोळांचं नाव आलं, एक नगरसेवक मध्ये होते ते, मग नंतर ते मंत्री झाले, म्हणजे खासदार झाले, मंत्री आहेत केंद्रात, आणि मग आता ते सुद्धा मुख्यमंत्री म्हणून राज्यात येऊ शकतात. नाना कयास, नाना अफवांचं पेव राज्यामध्ये फुटलंय, त्याचं कारणच एक आहे, कारण भाजपचा निर्णय, आजच्या आधुनिक भाजपचा निर्णय, मोदी शहांच्या चिठ्ठीत नेमकं कुणाचं नाव लिहिलेलं आहे आणि त्यात कदाचित देवेंद्र फडणवीसांचं नाव वगळलं गेलं आणि अनपेक्षितपणे एक पाठीमागचा एखादा संघ परिवारातील एखादा चेहरा, जो चळवळीतला चेहरा, संघांच्या चळवळीतला चेहरा जर पुढं आला तर आश्चर्य वाटायला नको. कारण Devendra fadnavis जरीही समन्वय साधण्यामध्ये जरीही कर्तबगार असले, चाणक्य म्हणून त्यांनी खूप मोठी भूमिका या निवडणुकीमध्ये बजावली जरी असली तरीही भाजपा हा भविष्याचा वेध घेणारा पक्ष आहे आणि तो भविष्याचा नेता घडवण्यासाठी ते अनपेक्षित धक्कादायक असा निर्णय अमित शहा आणि मोदी घेतील का? त्यांच्या चिठ्ठीत नेमकं कुणाचं नाव असेल? आपल्याला हे जर विश्लेषण आवडलं तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.